या सरकारने महाराष्ट्र उद्ध्वस्त करण्याचं पाप सुरू केलं आहे. आणि म्हणूनच मी आपल्याला सांगेन, महाराजांचा पुतळा पडलेला आहे. उद्या हे नालायक सरकार सुद्धा पडल्याशिवाय राहणार नाही. ही श्रीची इच्छा आहे, ही श्रीची इच्छा आहे. त्यामुळे जे आज आपण पाहतोय, दुर्दैवानं एवढी मोठी घटना झाली आणि तो कोण ठाण्यातला आत्या 24 वर्षाच्या पोराला एवढा पुतळा उभा करायला दिला. जो नशीब उद्घाटनाच्या दिवशी नाही पडला, नाहीतर केवढी मोठी दुर्घटना झाली असती. आज लोक तिकडे बघतात, जातात, कोणतीही लोकांना जीवितहानी झाली नाही. ही छत्रपती शिवरायांची कृपा होती आणि म्हणून ते झालं नाही. पण आज आपण सगळे पाहतो, तिकडे आम्ही पुतळा पडलेला पाहायला गेलो आणि महाराष्ट्राच्या संस्कृतीला डाग लावणारं काम झुंडशाहीने सुरू केलं. ही झुंडशाही आहे आणि हे सगळं आपण पाहिलंय. ही दादागिरी आहे. अरे, उद्या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवरायांचं नाव घेऊन तुम्ही लोकसभेमध्ये "चलो चले मोदी के साथ" असं म्हणून केला. महाराजांचा तिकडे अरबी समुद्रामध्ये मुंबईला तुम्ही भूमिपूजन केला, जलपूजन केला आणि एक वीट सुद्धा तिथे लावली गेली नाही. म्हणूनच त्या ठिकाणी जे महाराजांचं नाव घेऊन इव्हेंट करतात, लोकसभेच्या पूर्वी सुद्धा आपण इकडे पुतळा उभारायचं काम केलं 2 महिन्यात आणि तो इव्हेंट केला. महाराजांच्या नावानं मतं घेण्याचं तुमचं काम आणि कारस्थान होतं, कट कारस्थान होता. पण महाराजांनी सांगितलं की माझ्या नावाने हे नालायक आणि पापी सरकार मतं घेऊ शकत नाही. खरं तर काय म्हणतात, ते एक नारळ सुद्धा पडत नाही. मुख्यमंत्री सांगतात 45 किलोमीटर ताशी वेगाने वारे होते. काय अकलेचे तारे.
गणपती बाप्पा! सेलिब्रेशन होईल डबल जेव्हा बाप्पा सोबत घरी येईल ट्रू व्हॅल्यू कार.
आणण्याचा प्रयत्न.